मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण 5 दिवस सुरू होतं आणि हे उपोषण संपताना सरकारच्या वतीनं जरांगे पाटलांच्या हातामध्ये एक GR देण्यात आला आणि या अध्यादेशामध्ये हैदराबाद गॅझेट तातडीने लागू करण्यात येईल तर satara gazette येत्या महिनाभरामध्ये त्याची अंमलबजावणी केली जाईल अशा पद्धतीचं स्पष्ट आश्वासन देण्यात आलं. यानंतर मराठा समाजाचे अभ्यासक आहेत यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सीचं जे गॅझेट आहे याचा अभ्यास करताना मोठ्या प्रमाणात हे दिसून आलेले आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्याचं गॅझेटसुद्धा आता लागू झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आता या अभ्यासकांनी केल्याचं दिसून येतं. आणि या कोल्हापूर गॅझेटच्या निमित्तानं मराठा समाजाला नेमका त्याचा कसा फायदा होणार आहे आणि कुठल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे याबाबतच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मंडळी, आपल्याला कल्पना असेल की साधारणतः ब्रिटिश सत्तेची सुरुवात झाल्यानंतर ज्या पद्धतीने ही सत्ता महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः भारतामध्ये प्रस्थापित होत गेली, यानंतर त्यांनी काही रिफॉर्म हातामध्ये घेतले. विशेषतः जे चौथे व्हायसरॉय होते लॉर्ड मेयो यांनी जनगणना केलेली होती साधारणतः 1871च्या दरम्यान आणि यानंतर बॉम्बे गॅझेटियरची निर्मिती करण्यात आली. आपल्या एक गोष्ट लक्षात येते की बॉम्बे प्रेसिडेन्सीचं गॅझेट आहे याच्यामध्ये एकूण 27 व्हॉल्यूम आहेत. यामध्ये satara gazette आहे तो 19 नंबरचा व्हॉल्यूम आहे आणि कोल्हापूर गॅझेट आहे तो 24 नंबरचा व्हॉल्यूम आहे. साधारणतः 1881च्या दरम्यान या कोल्हापूर गॅझेटची निर्मिती झाल्याचं दिसून येतं आणि यामध्ये मराठा आणि कुणबी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या नोंदी नोंदवल्या गेल्याचं दिसून येतं. आता या गॅझेटची एकूण पानांची संख्या किती आहे तर हे 500 पानाचं गॅझेट आहे आणि हे गॅझेट मराठा समाजाच्या दृष्टीनं का महत्त्वाचं आहे हे पाहायचं असेल तर त्यातल्या नोंदी अत्यंत रंजक असल्याचं आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये अगदी कोल्हापूर जिल्ह्याची भौगोलिक रचना असेल, सामाजिक परिस्थिती असेल, लोकांची जीवनशैली असेल, यासोबतच मराठा कुणबी यासह सर्वच जातींचे सार्वजनिक व्यवहार याची अत्यंत इत्यंभूत माहिती त्याच्यामध्ये दिसून येते. विशेषतः मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज एकच असल्याचं सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. यासोबतच असंही सांगितलंय की मराठा आणि कुणबी हे दोन समाज आहेत याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक करता येत नाही, उलट या दोन्ही समाजांमध्ये रोटीबेटीचे व्यवहार सुद्धा होतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठा कुणबी समाज हा एकच आहे हे ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे नमूद केलेलं आहे त्या अनुषंगानं आता अभ्यासकांची हीच मागणी आहे की आजचा जो मराठा समाज आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील तो सरसकट कुणबी म्हणून गृहीत धरला जावा आणि त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप आजच्या सर्व मराठ्यांना केलं जावं. या निमित्तानं आपण आता पाहूया की त्यावेळची नेमकी लोकसंख्या आणि त्यामध्ये कुणबी मराठा यांचं प्रमाण किती होतं. तर साधारणतः असं सांगितलं जातंय की त्या गॅझेटमध्ये अशी नोंद आहे की साधारण त्यावेळी 3 लाख कुणबी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होते तर 60,000 मराठ्यांची नोंद आहे. आता साधारणतः 5 पटीनं लोकसंख्या वाढलेली आहे असं म्हटलं जातंय आणि कोल्हापूर जिल्ह्याची आजची लोकसंख्या जवळपास 38 लाख आहे आणि अशा प्रकारे त्यावेळचे कुणबी जर 3 लाख असतील तर आज साधारणतः 15 लाख कुणबी असायला पाहिजेत, मात्र आज एवढी प्रमाणपत्रांची संख्या दिसत नाही. त्यामुळे या कुणबी मराठांच्या ज्या काही नोंदी आहेत त्याच्यामध्ये गफलत नेमकी कोणी केली असा प्रश्न सुद्धा आता कोल्हापूर जिल्ह्यातील अभ्यासक विचारताना दिसून येत आहेत.
आता या गॅझेटमध्ये अजून कोणत्या नोंदी आहेत हे आपण पाहूया. तर विशेषतः त्यावेळचे जे काही सामाजिक व्यवहार होते आणि जे काही जीवनशैली होती याची सुद्धा अत्यंत व्यवस्थित माहिती त्या गॅझेटमध्ये दिसून येते. विशेषतः मराठा आणि कुणबी या समाजाचा विचार करत असताना हरिजनांचा मान सुद्धा किती होता हे सांगितल्याचं दिसून येतं आणि जन्मापासून मृत्यूपर्यंतचे सार्वजनिक व्यवहार याच्यामध्ये नोंदवलेले आहेत. विशेषतः मृत्यूची दवंडी हरिजन द्यायचे मराठा आणि कुणबी यांच्या, असं सुद्धा त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. यासोबतच जन्माचं एखादं कार्य असेल किंवा मंगल कार्य असेल याच्यामध्ये सुद्धा घराला तोरण बांधण्याचा जो काही प्रकार आहे, विधी आहे, याचा मान सुद्धा हरिजनांना होता आणि मृत्यूप्रसंगीचे जे काही अंत्यसंस्कार आहेत या प्रसंगी सुद्धा हरिजनांना मोठा मान दिला जायचा. आणि हे मराठा कुणबी समाजाचं जे काही सामाजिक व्यवहार किंवा ज्या काही प्रथा परंपरा होत्या ह्या सुद्धा त्या गॅझेटमध्ये नोंदवून ठेवल्याचं दिसून येतं. आता मराठा आणि कुणबी समाज एकच आहे असं ज्यावेळी असं म्हटलं जातंय त्यावेळी समाजाची एक आत्ता सध्या मागणी अशी दिसते. विशेषतः एक अभ्यासक आहे दिलीप देसाई म्हणून, यांनी सुद्धा आज प्रसारमाध्यमांशी बोलताना अशी मागणी केलेली आहे की फक्त कोल्हापूरच काय तर रायगड असेल, सावंतवाडी असेल या गॅझेटचा सुद्धा सरकारनं अभ्यास केला पाहिजे आणि बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अंतर्गत जे काही 27 व्हॉल्यूम आहेत या सगळ्यांचाच चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून मराठा आणि कुणबी हे जर 1881 साली एकच असतील तर मग आज शासनाला हे कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना द्यायला अडचण काय आहे अशा प्रकारचा सवाल आता हे मराठा अभ्यासक करताना दिसून येतात. त्यामुळे हा गॅझेटचा विषय सरकारच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अडचणीचा ठरण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीनं बॉम्बे प्रेसिडेन्सीचं त्यावेळचं रेकॉर्ड आहे त्यानुसार मराठा आणि कुणबी हे एकच आहेत अशा प्रकारची मागणी आता समोर येत आहे आणि तशा पद्धतीचा विचार सरकारनं केला पाहिजे. एका बाजूला सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, आता सातारा, पुणे, औंध हे गॅझेट लागू होणार आहेत. आता कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा कोल्हापूर गॅझेटचा सरकारनं विचार करावा आणि मराठा कुणबी हे एकच आहेत हे सिद्ध होतं आहे गॅझेटच्या निमित्तानं. त्यामुळे या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आता होत असताना अगदी या अभ्यासकांनी न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये जायची सुद्धा तयारी केलेली आहे. ते असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या आम्ही कानावरती हा विषय घालणार आहे. यासोबतच मराठ्यांची उपसमिती जी आहे याचे अध्यक्ष असलेले विखे पाटील यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे असल्याचं सुद्धा या अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. आणि सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा समाजाची ही मागणी जर मान्य केली नाही तर याच्या विरोधात आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि समानतेचं तत्व हे सर्वांना लागू होईल. ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेट लागू करून तिथल्या कुणब्यांना ज्या पद्धतीनं आरक्षण मिळणार आहे तशाच पद्धतीचं आरक्षण हे सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजाला सुद्धा मिळालं पाहिजे अशी मागणी आता होताना दिसत आहे. तर मंडळी, कोल्हापूर गॅझेटचा विषय आता मोठ्या प्रमाणात चर्चेला आलेला आहे आणि या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास त्या काळामध्ये 3 लाख कुणबी असताना आज मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं ही जी काही मागणी केलेली आहे अभ्यासकांनी, या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.